पुढील प्रवास आम्ही बरसाणा म्हणजे राधाराणीचं पवित्र जन्मस्थान झाल्यानंतर पुढचा प्रवास सुरू केला, कारण आमच्याकडे होता फक्त एकच दिवस. त्यामुळे पाच हजारापेक्षा जास्त मंदिरं इतकं शक्य नव्हतं एकाच दिवशी ह्या सगळ्या गोष्टी होतील. आणि आम्ही आम्ही त्यानंतर पोहोचलो विश्वराम घाट, मथुरेतील सर्वात प्रसिद्ध घाट. म्हणजे या घाट मथुरेतील मुख्य घाट आहे. श्रीकृष्णाने कंसाचा वध केल्यानंतर इथे येऊन विश्रांती घेतली, म्हणून याला विश्वराम घाट असे नाव पडलं. हा घाट अत्यंत पवित्र मानला जातो आणि मथुरेतील परिक्रमा या ठिकाणापासून सुरू आणि समाप्त होते. पण जिथे श्रीकृष्ण गाई म्हशी चरायला जायचा, राधा आंघोळीसाठी यायची आणि जिथे मुलं होत नाहीत अशांनी स्नान केल्यास संतान प्राप्तीसुद्धा तिथे होते. म्हणूनच आम्ही तिथे पोहोचलो आणि पोहोचल्यानंतर तिथे फूल अर्पण करून पूजा करून, मला तर खरं वाईट वाटतं कारण पाण्यामध्ये आपण फुलं अर्पण करून तिथे प्रदूषण तयार करतो, पण रीतिरिवाजाप्रमाणे आणि सगळ्यांच्या रूलप्रमाणे पण फॉलो केलं पाहिजे आणि कोणाला उपदेश देऊन तसाही फारसा उपयोग होत नाही. आणि जी रीतिरिवाज पडला आहे त्याप्रमाणे वागावंच लागतं. त्यामुळे फुलं अर्पण केली आणि फुलं अर्पण केल्यानंतर तिथून एक छोटंसं निरंजन ताट, वात असं सगळं मिळालं होतं आणि काकूंनी आणि मी छानशी पूजा केली घाटावरती, कारण हा घाट अत्यंत पवित्र मानला जातो, कारण मथुरेतील परिक्रमा या ठिकाणावरनं सुरूसुद्धा होते आणि समाप्तसुद्धा होते. तर इथे स्नान केल्याने पापांचा नाश होतो असं मानलं जातं. संतान प्राप्ती, वैवाहिक सुख आणि मानसिक शांती मिळते. अनेक भक्त दरवर्षी इथे येतात आणि आत्ताही तसं म्हटलं तर भरपूर गर्दी होती, कारण आम्ही गेलो होतो तर. आणि बराच वेळ दिवा पेटत नव्हता कारण वारं खूप होतं. आणि जिथे श्रीकृष्णाच्या छोट्या छोट्या लहानपण गेलं आहे, जिथे वाढलं आहे, तिथे त्यांनी खूप सारे मटक्या फोडल्यात, तेच म्हणजे गोकुळाने भरलेलं गोकुळ. अशा ठिकाणी पोहोचलो. रस्ते छोटे छोटे होते, अजून काही घरं जुनी तशीच होती. आणि हे सगळं केल्यानंतर आम्ही गोवर्धन परिक्रमा जी असते तिथे पोहोचलो की श्रीकृष्णाने त्याच्या करंगळीवरती हा पूर्ण डोंगर उचलला होता. हेच ते दगड आहेत मोठे मोठे आणि सगळेजण पूजा करत होते. आणि खरोखर काही विशिष्ट गोष्टी बघायला मिळाल्या की जेव्हा गोवर्धन परिक्रमा करतात ना तेव्हा अक्षरशः लोटांगण घालून लोक जात होती. हे आहे प्राचीन मंदिर. तिथे पोचल्यानंतर खूप सारी मंदिरं असल्यामुळे मला असं प्रत्येक मंदिराचं नाव सांगता येत नव्हतं. जिथे जिथे शक्य आहे, ज्याची पूर्णपणे माहिती मिळाली त्या मंदिराची नावं मी नक्कीच सांगितली. परिक्रमा करता करता खूप सारी मंदिरं मिळाली आणि अशाच मंदिरांमध्ये मध्ये दर्शन करत करत आम्ही पुढचा प्रवास करत होतो. कारण गोवर्धन परिक्रमा करताना खूप सारी मंदिरं आपल्याला लागतात. प्रत्येक मंदिर भव्य होतं आणि मोठं होतं. इथे सुद्धा शंकराचं मंदिर होतं आतमध्ये आणि एक शिवलिंग होतं आणि छान मार्बलचं बनवलेलं मंदिर होतं. तर असंच दर्शन करत करत काही मंदिरांमध्ये मोबाईल अलाउड नव्हते, तरीसुद्धा जेवढं शक्य होतं तेवढे व्हिडिओ काढण्यात आले. परिक्रमा करत करत आमची रिक्षा बाहेरच थांबली होती आणि प्रत्येक मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊन प्रसाद देऊन आणि तिथे छान असं जमेल तेवढं पूजा करून आम्ही निघत होतो.
बेटा से नहीं, मैंने भी नहीं किया उसको बोला।
पुढचा प्रवास सुरू केला श्रीकृष्णाचं जन्मस्थळ, की जिथे खूप स्ट्रिक्ट आहे, मोबाईल अलाउड नाही आहे. आणि तिथे बाजूलाच एक खूप मोठं असा कुंड होता आणि तिथे कारंजे वगैरे वेगवेगळ्या प्रकारचे लावले होते, पण ते बंद होते असं मला वाटलं. आणि त्याप्रमाणे जिथे श्रीकृष्णाचा जन्म झाला तिथे खूप स्ट्रिक्ट वातावरण होतं आणि छान होतं. हे बाहेरनंच कमानीचे आम्ही फोटो काढून व्हिडिओ काही काढले आणि बॅग्स वगैरे तिथे सिक्युरिटीचे तिथे दिल्यानंतर आम्ही पुढे निघालो. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आणि शेवटी बिहारी मंदिर या ठिकाणी पोचलो. हे सुद्धा जगभरातलं प्रसिद्ध असं मंदिर आहे की जिथे बिहारी लाल आहेत आणि खूप छान असं मंदिर आहे. आतमध्ये सुद्धा लाखो भाविक तिथे राधे राधे करत बसले होते, भजन कीर्तन चालू होतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा.
मेरा बेटा बॉन्डिंग कर रहा है, फिर हो गया।
धन्यवाद.